शिरपूर लौकी रस्त्यावरील नटवाडे फाट्याजवळ धुळवडीलाच म्हणजे 14 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दोन मोटरसायकलचा समोरासमोर झालेल्या धडकेत एका 32 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला, तर दोघ जण गंभीर जखमी झालेत. शिरपूर लौकी रस्त्यावरून किरण विश्वास यमपुरे वय 32 हे त्यांच्या मोटरसायकलने करवंदकडून शिरपूरकडे येत होते. त्याचवेळी उमेश हिलाल सांगोरे वय 34 हे त्यांच्या मोटरसायकलने भरधाव वेगात विरुद्ध दिशेने येत होते. दरम्यान नटवाडे फाट्याजवळ दोन्ही मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. त्यात किरण विश्वास यमपुरे यांचा मृत्यू झाला, तर उमेश हिलाल सांगोरे आणि दिनेश संजय चौधरी हे गंभीर जखमी झालेत. जखमींना शिरपूर येथील कॉटेज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. उमेश हिलाल सांगोरे आणि दिनेश संजय चौधरी यांना पुढील उपचारासाठी धुळे येथे पाठवण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून पोलिसांनी अपघाताची नोंद केली असून पुढील तपास PSI Hemant Khairnar करीत आहेत. मयत किरण यमपुरे हा एकुलता एक मुलगा होता, तर याच्या वडिलांचे काही वर्षांपूर्वी निधन झाले आहे. तर आई मोलमजुरी करून व किरण मठ्ठा विकून आपली उपजीविका भागवत होते. अशा या तरुणाच्या जाण्याने अंबिकानगर परिसरात हळहळ व्यक्त होत होती. Majha Khandesh News bureau, Shirpur.